नमस्कार, मी पल्लवी आणि आज आपण बोलणार आहोत आपल्या लहानपणीच्या एका भारी आठवणीविषयी, ज्वारीच्या पापड्या. त्या तिखटसर कुरकुरीत पापड्या आठवत आहेत का? शाळेसमोर दोन रुपयात मिळणारा हा जो स्वर्गाचा आनंद आहे, हे सगळं आठवायला चला माझ्यासोबत. हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, ज्यांना ज्वारीच्या पापड्या म्हटलं तरी तोंडाला पाणी सुटतं. अशा या पापड्या मस्त दुप्पटपेक्षाही जास्त फुलतात, खमंग आणि खुसखुशीत पौष्टिक अशा या ज्वारीच्या पापड्या कशा करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ज्वारीच्या पापड्या बनवण्यासाठी आपण एक किलो ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही ज्वारी खोलगट आणि मोठ्या भांड्यामध्ये तीन दिवस आपल्याला भिजत ठेवायची आहे. त्यासाठी ज्वारी भिजवायला मी हे भांडं घेतलेलं आहे. यामध्ये ही ज्वारी काढून घेतली, एक वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही ज्वारी आपल्याला तीन दिवसांसाठी भिजत ठेवायची आहे. आता हे बघा, तीन दिवस आपण जेव्हा ज्वारी भिजत ठेवतो त्यावेळेस हे जे पाणी असतं त्यातलं हे दररोज बदलायचं आहे आणि नवीन पाणी घालून यावरती झाकण ठेवून ही ज्वारी भिजत ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण तीन दिवस ही ज्वारी भिजवून घ्यायची आहे. तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या ज्वारीमधलं सगळं पाणी काढायचं आहे. एकदा स्वच्छ पाण्याने ही ज्वारी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाळणीमध्ये आपल्याला निथळत ठेवायचे आहे. तर चाळणीमध्ये निथळून घेतल्यानंतर आपल्याला ही ज्वारी सुकत ठेवायची आहे. तर हे बघा, तिसऱ्या दिवशी आपण ही ज्वारी बघतोय तर अशा पद्धतीने त्यावरती फेस आलेला आहे. तर हे काढायचं, स्वच्छ करायचं आणि चाळणीमध्ये ही ज्वारी निथळून घ्यायची आहे. चांगली निथळली की एका कापडावरती ही घरातच हवेला फॅनखाली दोन ते तीन तास सुकवून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो ज्वारीसाठी आपल्याला एक वाटी साबुदाणा पुरेसा होतो. हा साबुदाणा चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला भाजून घेतल्यानंतर तो थंड करून घ्यायचा. आता या ज्वारीमध्ये पापड्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र व्हाव्यात आणि तुटू नये यासाठी अर्धी वाटी तांदूळ आणि एक वाटी हा भाजलेला साबुदाणा घालायचा आहे. सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. ज्वारी आपण इथे फॅनखाली सुकवून ठे घेतलेली आहे. ही ज्वारी उन्हामध्ये अजिबात वाळत घालायची नाही आहे, नाहीतर पापड्या तुटतात. आता त्यानंतर हे सगळं आपण एकत्रित एकदम छान बारीक दळून आणायचं आहे. जेवढं बारीक दळून आणता येईल तेवढं बारीक दळून आणायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सगळं पीठ आपण इथे व्यवस्थित चाळून घेऊया, म्हणजे एखादा कण जरी राहिला असेल तरी तो सुद्धा निघून जातो.
तर अशा पद्धतीने आपण ज्वारीच्या पापडांसाठी लागणारं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊया आणि हे पीठ भिजवून घेऊया. हे पीठ भिजवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालून घ्यायचं आणि याच्या वरचं वरचं जे पाणी असेल ते आपल्याला नंतर काढून घ्यायचं आहे. म्हणजे खाली जो चीक राहतो तो एकदम पांढरा शुभ्र मिळतो, त्यामुळे आपल्या ज्वारीच्या पापड्या ज्या आहेत त्या एकदम पांढऱ्या शुभ्र बनतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं इथे पीठ भिजवून घेतलंय. आता यामध्ये भरपूर पाणी घालून घेऊया आणि चार ते पाच तासांसाठी हे पीठ आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर हे बघा, भरपूर पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच तासानंतर हे जे वरचं पाणी आलेलं आहे ते सगळं निथळून काढायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वरचं वरचं पाणी खाली काढून घेतलेलं आहे आणि खाली जो घट्ट चीक राहिलेला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. कोणत्याही एका पातेल्याने किंवा डब्याने तुम्ही तो मोजून घ्या आणि त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, जेवढा चीक निघाला त्याच्या दुप्पट आपण पाणी इथे उकळत ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा पापडखार घालायचा आहे. मीठ खूप जास्त घालायचं नाहीये, पापड वाळल्यानंतर पाण्याचा अंश कमी होतो आणि मिठाचं प्रमाण बरोबर होतं. यामध्येच आपण थोडेसे पांढरे तीळसुद्धा घालून घेऊया. हे सगळं चांगलं पाणी उकळलं गेलं की यामध्ये हा जो आपला ज्वारीचा चीक निघालेला आहे तो थोडा थोडा करून घालून घ्यायचा आहे. घालून घ्यायचा आणि सतत तळापासून आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पंधरा ते वीस मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ज्वारीचं ह्या पापड्या करण्यासाठी हे हा जो चीक आहे तो चांगला शिजणं खूप महत्त्वाचं आहे. चीक चांगला शिजला तरच आपल्या पापड्या चांगल्या होतात, नाहीतर पापड्या तुटू शकतात. मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे या मिश्रणाच्या गुठळ्या होत नाही आणि आपल्या पापड्या एकसारख्या छान दिसतात. तर हे बघा, असं सतत आपण तळापासून हलवून घेतलं, यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि मधून मधून झाकण उघडून हा चीक शिजवून घ्यायचा आहे. साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हा चीक चांगला शिजला जातो.
पाणी उकळल्यापासून ते चीक शिजेपर्यंत साधारण एक चाळीस मिनिट हा संपूर्ण वेळ लागतो. आता हे बघा, चीक चांगला शिजला गेलेला आहे आणि हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळही करायचं नाही आहे. हे मिश्रण असं घट्टसर असतानाच याच्या चांगल्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. कोणत्याही एका बेडशीटवर किंवा सुती कापडावरती तुम्ही हे मिश्रण असं पळीने पसरवून घ्या आणि खूप जास्त पातळही घालायचे नाही आहेत. खूप जास्त पातळ घातल्या तर वाळल्यानंतर त्या अजून पातळ होतात आणि काढताना त्या तुटू शकतात. तर एका कापडावरती घातलेल्या पापड्या चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. एक दिवसभर मी चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत आणि संध्याकाळी या पापड्या कशा काढायच्या ते सांगते. संध्याकाळ झालेली आहे, दिवसभर चांगल्या उन्हामध्ये वाळलेल्या आहेत. तर हे जे बेडशीट आहे ते उलट्या बाजूने असं करून घ्यायचं आणि यावरती भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालून हे कापड ओलं करून घ्यायचं आहे. ओलं करून घेतल्यानंतर मग या पापड्या अगदी सहजरित्या निघाल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने पापड्यासुद्धा थोड्या ओल्या होतात, पण काय हरकत नाही आहे. अशा पद्धतीने या पापड्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि या पापड्या पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्या दिवशी सुकत ठेवायच्या आहेत. या ओलसर झालेल्या पापड्या आता आपण एका पॉलिथिन शीटवरती घालून घेऊया आणि चांगल्या सुकवून घेऊयात. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये या पापड्या सुकवून घ्यायच्या आहेत आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे एक वर्ष ते दोन वर्ष या पापड्यांना काहीही होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या या मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. या ज्वारीच्या पापड्यांवर कोणी फक्त तिखट मीठ घालून खातं तर कोणी त्यावर कांदा, लिंबू, कोथिंबीर पिळून चाट तयार करतं. तुमच्या आठवणी काय आहेत ज्वारीच्या पापड्यांबद्दल हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच भन्नाट आठवणींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Pallavi Langore या यूट्यूब चॅनलला. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.